राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब, वंदनीय अशोक भाई यांना नतमस्तक होऊन आजच्या वाडा नगरपंचायतीच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आपले सर्वांचे मार्गदर्शक शिवसेना पक्षप्रमुख, मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पोहोचत आहे आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी. आपल्या सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना, पत्रकार बंधूंना आणि सर्वांना या शहरातल्या शिवसेनेच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या नगरविकास विभागाच्या माध्यमातून आमदार शांताराम मोरे यांच्या सातत्याने या शहराच्या विकासासाठी आमचे इथले नगरसेवक संदीप गणोरे आणि त्यांचे सर्व सहकारी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळं या शहरामधील मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या सुविधा या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, नगरविकास विभागाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी या शहरासाठी देता आल्या. आणि म्हणून या शहरामधले या एकनाथजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सभेच्या ठिकाणी आगमन होत आहे. शिवसेनेच्या वाडा शहराच्या वतीने त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया.
4 दशकांहून अधिक सरकार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मी एक शिंदे साहेबांना विनंती करतो, राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख धर्मवीर बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला आपण इथे पुष्पहार अर्पण करत आहोत. ज्या व्यक्तिमत्वानं या पालघर ठाणे जिल्ह्यामधल्या तळागाळापर्यंत शिवसेना ही चार अक्षर, शिवसेना हा परिवार पोहोचवला आणि जनसामान्य माणसांच्या अंतःकरणामध्ये, त्याच्या विचारांमध्ये शिवसेनेचा झंझावात कायम ठेवला, ते गुरुवर्य धर्मवीर दिघे साहेबांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करतोय. आणि ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून या वाड्याच्या मातीमध्ये शिवसेना रुजवली गेली, ते स्वर्गीय अशोकभाई पाटील यांच्या पवित्र स्मृतींना आपण खऱ्या अर्थानं विनम्र अभिवादन करतोय.
आणि त्याच्या या वाडा शहराच्या विकासामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा या वाड्या शहरासाठी दिलेला योगदान जो आहे तो अनेक वर्षापासून वंचित असलेला शहर विकासापासून या शहराला किमान 175 कोटी रुपये वेगवेगळ्या योजनांसाठी दिलेले आहेत. आणि म्हणून जिथला आपल्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्या एकनाथ शिंदे साहेबांना आपण या ठिकाणी वाडा शहरासाठी वाडा नगरपंचायतीमधल्या करवाढ जी आहे ती कमी करण्यासाठीची सुद्धा विनंती आहे. घरकुल योजनासाठी जागा उपलब्ध करून घरकुल बांधणी करण्यासाठी सुद्धा आपला यामध्ये महत्वाचा योगदान असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी, त्याचबरोबर वाडा शहर तालुका MMRD अंतर्गत समावेश करणं, ग्रामीण रुग्णालयाची या ठिकाणी आवश्यकता आहे उभारणीसाठी, dialysis centre, CT scan, dialysis X-ray, digital ज्या आरोग्याच्या ज्या सेवा आहेत त्या या शहरासाठी दुर्गम भाग आहे, त्याच्यामुळे उपलब्ध होणं गरजेचं आहे. कारण या शहरापासून किमान 200-300 गाव या शहरावर अवलंबून आहेत. आणि म्हणून या शहरामधल्या काही मागण्या ज्या आहेत त्या मागण्या आपल्याला ज्यावेळेला नगर विकास विभागाच्या माध्यमातून एवढा विकास निधी मिळालेला आहे, त्यामुळं पुढच्या मागण्या सुद्धा आपल्या माध्यमातून आमदार शांताराम मोरे या मतदारसंघाचा आमदार आहे, त्यांनी सातत्याने केलेल्या मागण्या हे आपण नेहमीच पूर्ण केल्या, पूर्ण करत आहात आणि नेहमीच आपण या शहरासाठी दिलेलं योगदान आहे. या शहरावर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खूप प्रेम होता आणि नेहमीच वाडा शहरा आणि शहरच्या पदाधिकारी अशोक भाई असतील, या सर्वांचं या ठिकाणी नेहमीच केलेलं त्यांनी जे काय पक्षासाठीचं काम आहे, आज आपण त्यांच्या चिरंजीवाला सुद्धा या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि म्हणून आपल्या या शहरामधलं जे काय वेगवेगळ्या समाजाची लोक, शिवसेना सगळ्या जातीपातीच्या, सगळ्या धर्माच्या लोकांना एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून घेऊन चालत आहेत. सगळ्या समाजाचा विकास करण्यासाठी निधी दिला जात आहे आणि म्हणूनच सातत्याने पूर्ण महाराष्ट्रातले लोक मोठ्या आशेने शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये प्रवेश करत असतात. आजही या ठिकाणी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आहे, उबाठाच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आहे आणि म्हणून मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसेनेमध्ये येणाऱ्यांचा ओघ जो आहे तो शिवसेनेचे नेते, उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांच्या मुळंच आणि यांच्या कर्तृत्वामुळं एवढ्या मोठ्या संख्येने लोक शिवसेनेमध्ये येत आहेत. आणि म्हणून संकटामध्ये जर या महाराष्ट्रामध्ये कोण धावून येत असेल तर एकनाथजी शिंदे साहेब. जिथं संकट तिथं एकनाथजी शिंदे साहेब कधीही आपल्या जीवाची पर्वा न करताना महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आपलं सर्वस्व लावून त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं नेहमीच प्रयत्न. या ठिकाणची एक मुलगी साहेब युक्रेनमध्ये ज्यावेळेला युद्ध झालं, त्या युद्धामध्ये ज्यावेळेला अडकली होती, आम्ही इथनंच आपल्याला फोन केला होता आणि आपण आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी मदत केल्यामुळं त्या दोन्ही मुली वाडा शहरामध्ये सही सलामत येऊ शकल्या. वाडा शहराच्या वतीने आपल्या या कार्याला सलाम करतो. या ठिकाणी मतदारांना विनंती करतो, हेमांगी पाटील आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत, आपले सर्व उमेदवार नगरसेवकासाठी उभे आहेत. त्यांना 2 तारखेला आपण त्यांच्या निशाणी समोर, धनुष्य बाणासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजय कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.